अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं वर्गीकरण करा असा सुप्रीम कोर्टाचा आदेश झालेला आहे आणि काही राज्यांनी आरक्षण वर्गीकरणाचा विषयावरती अबकड वर्गीकरण केलेलं आहे.
माझी तब्येत ठीक नाही, पण मी बोलणार आहे. बांधवांनो, अठरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी या प्राध्यापक रामचंद्र भरांडेंच्यावर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर अमानुषपणे लाठीचार्ज नागपूरमध्ये झाला होता.
परंतु या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये जे सरकार भाजपचं आहे, या सरकारला सुप्रीम कोर्टाने सांगूनही या सरकारला ते आरक्षण वर्गीकरण करायचं आहे असं काही दिसत नाही.
या लाठीचार्जमध्ये
या आंदोलनाच्या माध्यमातून अजूनही आंदोलनं इथून मागे सुद्धा या आझाद मैदानमध्ये झाली, महाराष्ट्रामध्ये झाली.
अत्यंत गंभीरपणे आमच्या नेत्यासहित सर्वांनी समाजासाठी होत असलेल्या आंदोलनाचे फळ सहन केलेले आहे.
इतर संघटनांनी महाआक्रोश केला, परंतु आरक्षणाचं वर्गीकरण या सरकारला करायचं नाही.
अनुसूचित जाती जमातीच्या अठ्ठावन्न जातींना
या सरकारला फक्त समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम करायचं आहे.
न्याय मिळावा म्हणून हे लढा आंदोलन पुकारलं गेलेलं आहे.
या सरकारला अनुसूचित जातीचं कोणतंही घेणं देणं नाही. हा समाज त्यांच्यासोबत अहोरात्र मेहनत करून त्यांच्यासोबत राहिला.
मी जाता जाता आदरणीय सरांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा आहे ठामपणे सांगू इच्छितो आणि सरकारला जाता जाता इशारा देऊ इच्छितो.
गेले पंच्याहत्तर वर्ष या पक्षांना या समाजाने मतदान केलं, परंतु या समाजाचं जे दुःख आहे, या समाजाचं दुःख या सरकारला दिसत नाही.
मगाशी आमचे नेते विष्णुभाऊ कसबेंनी तर मांडलेलंच आहे, इतिहास भूगोलात मला
आणि सुप्रीम कोर्टाने आरक्षणाचं वर्गीकरण करा असे आदेश देऊनही या सरकारला हे आरक्षण वर्गीकरण करायचं जमलं नाही.
जायची काय आवश्यकता नाही आदरणीय अण्णासाहेब,
म्हणून इथे वंचित समाज, मातंग समाज आणि ज्या एकोणसाठ जातीमध्ये असणारा इतर समाज आक्रोश करतोय, टाहो फोडतोय की आम्हाला आमचं आरक्षण आहे, त्या आरक्षणाचा टक्का आम्हाला अबकड वर्गीकरण करून द्या, परंतु या सरकारला ते काही झेपत नाही.
कारण इतिहास निर्माण करणारी जगातली फक्त एकच जात आहे आणि ती कुठली जात आहे? ही मातंग कुळाची जात आहे, या अभिमानाने मी या ठिकाणी सांगतो.
तरी सुद्धा हे आजचं हे महाआंदोलन, महाएल्गार या गोरगरीब वंचित समाजाने का या सरकारला एवढंच आम्हाला म्हणायचं आहे, अरे किती अंत पाहता तुम्ही या गोरगरीब समाजाचा, किती अंत पाहता, या समाजावरती किती अन्याय तुम्ही करता आणि हा अन्याय अशाच पद्धतीने तुम्ही जर करत असेल तर भविष्यामध्ये याच्यापेक्षाही मोठी आंदोलनं याच आझाद मैदानातून हा समाज काढल्याशिवाय राहणार नाही.
आणि सरकारला सांगतो, आदरणीय प्राध्यापक भरांडे म्हणले पंधरा दिवस, त्याच्या अगोदर म्हणले चार दिवसांनी बैठक होईल, त्याच्यानंतरच्या दुसऱ्या मोर्चाचे आदत कोपराला गुण लावायचं काम केलं, म्हणून जातंय आंदोलन झालं.